सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 17 जुलै 2024 देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे. आता मी आषाढी एकादशीसाठी म्हणजे प्रत्येक एकादशीला जरी हे उपाय केले तुम्ही तरीही चालेल. उद्या आषाढी एकादशी वर्षातील सर्वात मोठी आषाढी एकादशी आलेली आहे. तुम्हाला मी आता 9 उपाय सांगत आहे, त्यातील एक जरी उपाय केला तुमच्या सर्व इच्छा लगेच ताबडतोब श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी पूर्ण करेल. धन वाढेल, तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थिती मजबूत होईल, सुख समृद्धी घरात येईल. तर कोणते आहेत ते 9 उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपलं म्हणजे सर्वांचं आहे, माझ्या एकटीचं नाही. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा जय जय रामकृष्ण हरी. तर उद्या 17 जुलै आषाढी एकादशी आलेली आहे. सकाळी लवकर उठून घरात अंगणात गोमूत्र आणि हळदीचा सडा टाकायचा आहे. म्हणजे पाण्यात थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकून त्याचा सडा अगदी घरात सुद्धा कान्याकोपऱ्यात हे हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. दार उंबरठा स्वच्छ करून आंब्याची पानं असतील तर दारावर लावून द्यायची आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून पूजा करायची आहे. एक एक पिवळी झेंडूची फुलं उंबरठ्यावर वाहायची आहे. आपल्याला एकादशीला प्रभू विष्णूंना केशर कालवलेल्या दुधाने अभिषेक करा, याने आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी वाट बघत असाल तर उद्या आषाढी एकादशीला यातील एक तरी उपाय अवश्य करा, तुमच्या मनोकामना त्वरित पूर्ण होईल. दुसरा उपाय, एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. नाहीच जमले कुठं जायला तुम्हाला घरात आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल, थोडी हळद आणि 2 आपल्याला तुळशीची पानं टाकून आंघोळ करायची आहे. दिवसभरात येता जाता तुम्हाला गायत्री मंत्राचा आणि श्रीहरी विष्णूंचा जप करायचा आहे. एकादशीला तिसरा उपाय, एकादशीला धनवृद्धीसाठी म्हणजे आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी विष्णू मंदिरात तुम्हाला खीरीत थोडीशी केशर टाकून, पण खीर तुम्हाला तांदळाची न्यायची नाही, तुम्ही रव्याची न्या किंवा शेवयांची नेली चालेल. तुम्ही वेगळी खीर कुठली मखाण्याची वगैरे केली तर अतिउत्तम. तुम्हाला खीर किंवा पांढऱ्या पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे मंदिरात किंवा घरात, देवघरात दाखवला तरीही चालेल. फक्त नैवेद्यावर तुळस ठेवायची, याने प्रभू विष्णू खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. म्हणून उद्या काहीतरी नैवेद्य आपल्या श्रीहरी विष्णूंना जरूर दाखवायचा आहे. आता उपवास असेल तुमच्या घरात तर तुम्ही उपवासाचे पदार्थ नैवेद्यात दाखवले तरीही चालेल आणि त्या नैवेद्यात वाटीभर दूध आणि त्यात थोडीशी साखर ही वाटीभर गोष्ट ठेवायला विसरू नका. वाटीभर दूध घ्या, 2 चमचे साखर टाका, त्यावर एक तुळशी पत्र ठेवा आणि तो नैवेद्य, बाकी कोणता नैवेद्य नाही दाखवला तुम्ही तरीही चालेल, पण हे वाटीभर दूध आणि थोडी साखर, त्यावर एक तुळशीचं पान हे आपल्याला नैवेद्यात दाखवायचंच आहे. यामुळे श्रीहरी विष्णू स्वामी आपले प्रसन्न होतात, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तिसरा उपाय, या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम, एक नारळ 7 बदाम अर्पित करावे. याने कामातील अडथळे दूर होतात, यश मिळते. आईने मुलांसाठी उपाय केला तरीही चालेल. मुलांच्या लग्नात कुठले काही प्रॉब्लेम येत असतील, मुलांना प्रगती होत नसेल तुमच्या, प्रत्येक आईने हा उपाय केला तरीही चालेल. एक नारळ आणि 7 बदाम, त्यावर थोडी तुळस ठेवून अर्पण करा आणि घरी येताना 2 तुळशीची पानं घेऊन या, मुलांना प्रसाद स्वरूप खायला द्या. फक्त एकादशीला नारळ फोडू नये, तुळस तोडू नये. एकादशीच्या दिवशी पाचवा उपाय, एकादशीच्या दिवशी पिवळी कपडे, पिवळे फळे आणि पिवळं धान्य विष्णूंना अर्पण करून त्या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या. याने लक्ष्मी नारायण तुमच्यावर प्रसन्न होतात, देवांची कृपा होते आपल्यावर. एकादशीला या दिवशी म्हणजे दक्षिणावर्ती शंख असेल तुमच्याकडे तर शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूंना बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद होतो आणि आर्थिक स्थिती आपली मजबूत होते. एकादशीच्या दिवशी कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिवळ्या पिवळ्या कपडे आपल्याला पिवळे कपडे परिधान करायचे आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानलेले आहे. दुसरा उपाय, एकादशीच्या दिवशी सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहा. त्याचबरोबर गायत्री मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकट टळतात. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे म्हणजे 11 रुपये किंवा 21 रुपये असे तुम्ही तुळशीपत्र ठेवून ते पैसे ठेवायचे आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे. याने धनलाभ होतो. आपली पर्स आणि आपली तिजोरी कधीही खाली होत नाही. एकादशीच्या संध्याकाळी शेणीवर कापूर जाळून धूप घालावा. एकादशीच्या संध्याकाळी गाईच्या शेणीवरच आपल्याला कापूर जाळायचा आहे. कापूर जाळताना आधी देवांची आरती करायची, गणपती बाप्पाची करा, विठुरायाची करा, आपल्या देवी आईची करा, तुम्हाला स्वामीरायांची जेवढ्या आरत्या जमतील तेवढ्या करा आणि नंतर गाईच्या शेणीवर कापूर जाळायचा आहे. कापूर जाळताना त्यात 5 लवंग, थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे.
संपूर्ण घरात फिरवून घ्यायचा आणि तो भांडं आपलं कापराचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवून द्यायचं आहे. ही पिवळी मोहरी आणि लवंग जाळल्याने आणि गाईच्या शेणीवर कापूर जाळल्याने घरातील सर्व नजरदोष, वास्तुदोष, पितृदोष आणि नकारात्मकता दूर होते. घरात सुख समृद्धी मिळते. कायम लक्ष्मी नारायण घरात प्रसन्न राहतात. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या घरात कापूर पण जाळायचा आहे. आणि आता मी तुम्हाला जे उपाय सांगितलेले आहे अगदी साधे सोपे उपाय आहे, सर्वांनी करा. सर्वांच्या घरात विठू माऊलीची भरभरून कृपा होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून सर्वांना शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.